अहंकार निर्माण करते उपासना, अहंकार निर्माण करतं कर्म. हो, कशाचा अहंकार होईल काही सांगता येत नाही. हो, रूपाचा अहंकार, गुणाचा अहंकार, धनाचा अहंकार, सत्तेचा अहंकार. एक आला म्हटलं, हाय का मला अहंकार, हाय का मला अहंकार. मी म्हटलं तुला अहंकार नाही याचाच अहंकार झाला. हो, ते एक रामायणाचे मोठे विद्वान होऊन गेले रामकिंकरजी, त्यांनी उदाहरण सांगितले. ते म्हटले एक मनुष्य वर बसतो, त्याला अहंकार होतो मी वर बसलोय म्हणून, आणि एकाला किती वर बसा म्हटलं तर तो खाली चप्पलमध्ये जाऊन बसतो. म्हणजे त्याला अहंकार असतो मी श्रेष्ठ आहे, आणि याला अहंकार असतो मी नम्र आहे. म्हटले त्याचा अहंकार परवडतो, पण ह्याचा अहंकार डेंजर आहे म्हणे, कळत नाही म्हणे. म्हणजे अहंकार विचित्र आहे. भोगाचा अहंकार होतो तसा त्यागाचाही अहंकार होतो, मोठेपणाचा अहंकार होतो तसा नम्रतेचा होतो. हा सूक्ष्म आहे, कळत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.